राज्यात मराठा आरक्षणावरून आंदोलन सुरू आहे. ओबीसी आरक्षणावरूनही वादंग निर्माण झालंय. हे सगळं सुरू असताना सरकारच्या बहुजन कल्याण विभागानं एक निर्णय जारी केलाय, ज्यानुसार काही जातींचा आरक्षणात समावेश केलाय. कोणत्या आहेत त्या जाती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. राज्याच्या इतर मागास आणि बहुजन कल्याण विभागानं काही जातींचा भटक्या जमातींमध्ये समावेश करायला मान्यता दिली आहे. त्यामुळं या जातींना दिलासा मिळालाय. केवट तागवाले, तागवाली, तागवाले, तागवाला या जातींचा भटक्या जमातींमध्ये ब वर्गात समावेश करण्यात आलाय. राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीनुसार ठेलारी जातीचा धनगर जातीत समावेश करण्यात आलाय, तर केवट तागवाले या जातीचा भटक्या जमातीत समावेश करण्यात आलाय. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे ठेलारी आणि केवट तागवाले समाजाला दिलासा मिळाला असून त्यांना सर्व फायदे मिळणार आहेत. या संदर्भातल्या शिफारशी राज्य मागासवर्ग आयोगानं केल्या होत्या. त्यानंतर शिफारशींवर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ उपसमितीनं विचार करून मान्यता दिली. राज्य मंत्रिमंडळानं त्याला मान्यता दिल्यानंतर मंगळवारी शासन निर्णय जारी करण्यात आलाय. मागासवर्ग आयोगानं सखोल अभ्यास करून राज्य सरकारला शिफारशी केल्या होत्या. राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीनुसार महाराष्ट्रातील इतर मागासवर्ग यादीत अनुक्रमांक एकशे ब्याऐंशी वर नमूद जाती ज्या मुस्लिम धर्मीय आहेत त्यात माई, बागवान, राईन यांच्यासमोर कुंजडा या जातीचा समावेश करण्यात आलाय. तर इतर मागासवर्ग यादीतल्या अनुक्रमांक दोनशे सदुसष्ट वर समाविष्ट असलेल्या चुनारी जातीसमोर चुनेवाला, चुनेवाले या जातींचा भटक्या जमातींमध्ये समावेश करण्यात आलाय. राज्य मागासवर्ग आयोगाच्या शिफारशीनुसार हदगर या जातीचा समावेश विशेष मागास प्रवर्ग यादीतल्या अनुक्रमांक तीनच्या एक नुसार कोष्टी जातीची तत्सम जात म्हणून करण्यात आलाय. तसंच वंजारी या मुख्य जातीची लाड वंजारी ही पोटजात म्हणून भटक्या जमाती ड च्या अनुक्रमांक तीस मध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. इतर मागास प्रवर्गातील अनुक्रमांक दोनशे सव्वीस वरच्या भोयर जातीची आज मितीला असलेली दुबार नोंद वगळण्यात आली आहे. हा बदल शासन निर्णयाच्या दिवसापासून म्हणजे सहा ऑगस्टपासून लागू करण्यात आलाय. ठेलारी ही जात राज्य सरकारच्या भटक्या जमाती ब च्या यादीतील क्रमांक सत्तावीस मधून वगळून भटक्या जमाती क यादीतल्या क्रमांक एकोणतीस मध्ये धनगर या जातीची तत्सम जात म्हणून समाविष्ट करण्यात आली आहे. दरम्यान धनगर समाज संघर्ष समितीकडून गेले अनेक दिवस ठेलारी जातीचा धनगर जातीमध्ये समावेश करण्याची मागणी होत होती. अखेर ही मागणी पूर्ण झाली आहे. या निर्णयामुळे उत्तर महाराष्ट्रातील ठेलारी समाजाला न्याय मिळाल्याचं बोललं जात आहे.